म्हणजे बघा, एवढा धसका या लोकप्रतिनिधींनी घेतला. यातील काहींचा आधीपासून पाठिंबा आहे, तर काहींनी जुलमाचा रामराम घातलाय, म्हणजे घालावा लागलाय. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अगदी तोंडावर आलेल्या आहेत, त्यामुळं सगळ्याच राजकीय पक्षांना आता खडबडून जाग आलेली आहे. अहो, या निवडणुका कार्यकर्त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि मग हेच कार्यकर्ते लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. ज्या त्या विधानसभा मतदारसंघातील आमदारांची सुद्धा मोठी कसोटी या निवडणुकीत लागणार असते, कारण त्या त्या आमदारांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये किती पद्धतीनं आपल्या संघटनेचं काम केलेलं आहे हे या निवडणुकीमधून दिसत असतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जो तो आपापली समीकरणं जुळवू लागलेला आहे आणि त्यातच आता पुन्हा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा भडका उडालेला आहे. मराठा आरक्षणाचा विषय कधी संपत नाही आणि राज्यकर्ते ते संपवूही देत नाहीत. राज्यात मराठा आमदारांची संख्या नेहमीच मोठी राहिलेली आहे, पण तरीही मराठ्यांना आजही आंदोलनं करावी लागत आहेत. बघा, या सगळ्या आमदारामधले बहुसंख्य आमदार मराठा आरक्षणाच्या विषयावर तोंड उघडताना दिसत नाहीत. त्यामुळं या आमदारांना मनोज जरांगे पाटील यांची धास्ती वाटते. अहो, ते निवडणुकीत पराभूत सुद्धा होऊ शकतात मराठा समाजानं जर तेवढ्या प्रमाणात आक्रमकपणे जर विचार केला तर. त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी या आमदारांना बोलता बोलता का होईना पण एक इशारा दिला आणि मग काय, त्याचा धसका घेऊन हे लोकप्रतिनिधी मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाचं समर्थन करू लागले उघडपणे. हो, मुंबईला निघायच्या आधी जरांगे पाटील यांनी एक बैठक घेतली होती. यावेळी त्यांनी मराठा बांधवांना आवाहन केलं होतं, दम धमकी असं काही नव्हतं. तुमचे आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, एवढंच काय ग्रामपंचायत सदस्य यांच्यापैकी कोणाला सुद्धा घरी बसू देऊ नका, बस एवढंच त्यांनी सांगितलं. आणि मग या लोकप्रतिनिधींच्या मोर्चाकडे रीघ लागू लागली. मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांचा रोष महागात पडू शकतो याची जाणीव या सगळ्यांना आहे, म्हणजे लोकप्रतिनिधींना. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन थेट मनोज जरांगे यांची भेट घेतली आणि आंदोलनाला पाठिंबा दिला. अहो, एवढंच कशाला, क्षीरसागर मराठा बांधवासोबत रॅलीत सहभागी झालेले आहेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे अगदी त्यांनी सुद्धा जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी तर म्हटलं जरांगेच्या आंदोलनात आपण सुद्धा सहभागी होणार आहोत, जाहीर करून टाकलं.
गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी आठवडाभरापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून चलो मुंबई अशा पद्धतीचा नारा देऊन टाकला, तर मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी जरांगेंना पाठिंबा देण्यासंदर्भात बॅनर देखील लावण्यात आले. फक्त बीडच नाही तर धाराशिवचे आमदार कैलास पाटील, उद्धव ठाकरे शिवसेनेचे, त्यांनी सुद्धा एक फेसबुक पोस्ट केली. जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन या आमदारांनी केलं. तिकडं ओमराजे निंबाळकर तर काय हो, त्यांनी तर या आंदोलनावर म्हणजे सरकारनं तातडीनं तोडगा काढावी अशी मागणीच करून टाकली. खासदार संजय जाधव त्यांनी सुद्धा फेसबुकवर एक व्हिडिओ शेअर करीत मराठा आरक्षणावरून सरकारविरोधात हल्लाबोल केला आणि मराठा आंदोलनात सहभागी होणार असल्याचं जाहीर केलं. म्हणजे बघा, फक्त शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना एवढंच नाही तर काँग्रेसनं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा दिला. कल्याण काळे यांनी भर पावसात जरांगेच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, तर तिकडे बाळासाहेब थोरातांनी देखील जरांगेच्या मागणीला पाठिंबा दिला. म्हणजे बघा, एवढा धसका या लोकप्रतिनिधींनी घेतला. यातील काहींचा आधीपासून पाठिंबा आहे तर काहींनी जुलमाचा रामराम घातलाय, म्हणजे घालावा लागलाय. अनेक आमदार खासदारांच्या जरांगे यांनी म्हणजे खरं तर त्यांना चांगलं पळवलेलंच आहे, पण अजून सुद्धा ज्या आमदारांनी पाठिंबा दिलेला नाही त्यांच्याबद्दल काय भूमिका घेतली जाते हे सुद्धा खूप महत्वाचं ठरणार आहे. भलेही हे आमदार खासदार मोर्चामध्ये सहभागी झाले नसतील, पण त्यांच्या मनामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा धसका, भीती निश्चितपणे कायम राहू शकते. चांगला आहे, डर अच्छा होता है. पाहूया आणखी पुढे काय काय होत आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.